मुंबईच्या कलादालनात, कलाविश्वात सायली देशमुख हे नाव आता केवळ ओळखीचे नव्हते, तर एक प्रेरणास्रोत बनले होते. तिची आर्ट गॅलरी रंगरेषा ही तिच्या आत्म्याचाच एक आविष्कार होती. तिच्या कॅनव्हासवर मुंबईची धांदल, जुन्या इमारतींमधील शांतता आणि मानवी मनातील खोलवरच्या भावना इतक्या जिवंतपणे उमटायच्या की पाहणारा त्यात पूर्णपणे बुडून जाई. कलाविश्वात तिने यश, प्रसिद्धी आणि आदर मिळवला होता, पण तिच्या वैयक्तिक आयुष्यात एक पोकळी होती. एका अदृश्य, अनामिक प्रेमाची तिला सतत ओढ लागून राही लागून राहिली होती. सायलीचा दिवस नेहमीप्रमाणेच तिच्या गॅलरीत सुरू झाला होता. सकाळची कोवळी किरणं तिच्या नवीन चित्रावर पडत होती. ती शांततेचा शोध या तिच्या नवीनतम संग्रह संग्रहावर काम करत होती. त्याचवेळी तिच्या लॅपटॉपवर एक ईमेल चमकला. अनोळखी कवी हे नाव पाहून तिच्या हृदयात एक सुखद धडधड झाली. तिने ईमेल उघडला. त्यात तिच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या रात्र आणि मी या चित्रावर एक कविता होती, जी तिच्या रात्रीच्या शांततेतील विचारांना इतक्या अचूकपणे मांडत होती की सायली थक्क झाली. अंधाराच्या कुशीत जेव्हा स्वप्ने घेती आकार, रंगाच्या भाषेतून तू मांडला अवघा संसार. प्रत्येक रे रेघेला अर्थ, प्रत्येक रंगाला भाव, मी केवळ एक प्रवासी, तुझ्या चित्राचा हा गाव. रात्रीच्या शांत प्रहरी जेव्हा तू एकटी असतेस, माझे शब्द तेव्हा तुझ्या विचारातून फिस फिरतीस. कविता वाचून सायलीच्या डोळ्यात पाणी तरारले. हा कोण आहे जो माझ्या सर्वात खाजगी भावनांना इतक्या खोलवर कसा समजू शकतो? हा विचार तिच्या मनात घर करून बसला. गेल्या अनेक महिन्यापासून असे ईमेल येत होते, कधी तिच्या चित्रावर, कधी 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 तिच्या गॅलरीतील वातावरणाचे वर्णन, तर कधी तिच्या दिवसातील लहान सहान प्रसंगावर मार्मिक टिप्पणी. पण त्या अनोळखी शब्दामध्ये एक जिव्हाळा होता, एक प्रेमळ स्पर्श होता, जो सायलीने यापूर्वी कधीच अनुभवला नव्हता. तिने अनेकदा त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न केला, त्याच्याबद्दल विचारले, पण तो फक्त कविता किंवा छोट्या गूढ टिप्पण्या पाठवून थांबायचा. त्याचे नाव, पत्ता, वय किंवा कोणताही संपर्क क्रमांक त्याने कधीच दिला नाही. सायलीने तिच्या मैत्रिणींना तिच्या सहकलाकारांना, अगदी तिच्या कुटुंबातील काही जवळच्या व्यक्तींना याबद्दल सांगितले, पण कुणीही त्याला ओळखत नव्हतं. तिने गॅलरीत येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाकडे बारकाईने लक्ष देणे सुरू केले. कोणीतरी तिच्या चित्रावर इतक्या खोलवर भाष्य करणारा व्यक्ती नक्कीच तिच्या आसपास असावा, असे तिला वाटले. तिच्या गॅलरीचे नेहमीचे ग्राहक होते, ज्यात एक वृद्ध प्रोफेसर, एक तरुण ब्लॉगर, काही व्यावसायिक आणि अधूनमधून येणारे पर्यटक. प्रत्येकाशी तिने बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या आवडीनिवडी जाणून घेतल्या, पण कुणीही तिच्या कवीसारखा वाटला नाही. तिच्या मनातील उत्कंठा आता एका वेड्या शोधमोहिमेत बदलली होती. तिला त्याच्या भेटण्याची तीव्र इच्छा होती, त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्याची, त्याचा आवाज ऐकण्याची. एकदा सायलीला एक धक्काच बसला. तिच्या गॅलरीत एका अज्ञात व्यक्तीने एक पेंटिंग ठेवलं होतं. ते पेंटिंग तिच्या अदृश्य कवीच्या शैलीतील होतं, पण त्यावर तिचे स्वतःचे अर्धवट पूर्ण झालेले माझी स्वप्नभूमी नावाचे चित्र होते. हे चित्र तिने कोणालाही दाखवले नव्हते. ते तिच्या डायरीच्या आत लपलेले होते. माझी स्वप्नभूमी हे तिचे सर्वात खाजगी आणि संवेदनशील चित्र होते, जे तिच्या भविष्यातील आशा आणि स्वप्नाचे प्रतीक होते. त्यासोबत एक लहानशी चिठ्ठी होती. माझ्या स्वप्नाची राणी, तुझ्या स्वप्नाचा साकार करताना मी पाहत आहे. लवकरच मी तुला भेटेल. तुझ्या स्वप्नभूमीचा एक भाग मीही होऊ इच्छितो. सायलीच्या अंगावर सरसरून काटा आला. हा व्यक्ती तिच्या इतक्या जवळून ओळखत होता की तिच्या सर्वात खाजगी स्वप्नांनाही त्याने पाहिले होते. भीती आणि उत्कंठा याची एकत्र एक विचित्र सरमिसळ तिच्या मनात झाली. तिला आता खात्री पटली होती की तो तिच्या जीवनाचा एक अदृश्य भाग बनला होता, जो तिच्या प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवून होता. या घटने ह्या घटनेनंतर सायलीने धाडस करून त्या अनोळखी व्यक्तीला भेटायला बोलावले. तिने त्याला ईमेलद्वारे तिच्या आवडत्या कॅफेमध्ये ब्लॅक कॉफी आणि जुने पुस्तक या ठिकाणी गुरुवारी संध्याकाळी सात वाजता येण्यास सांगितलं. ओळखी ओळखीसाठी तिने त्याला एक निळा गुलाब घेऊन येण्यास सांगितलं, जो तिचा आवडता होता. जर तो खरोखरच मला ओळखत असेल तर त्याला हे कळेल, सायलीने विचार केला. तिने त्याला सांगितले की ती हिरव्या रंगाचा स्कार्फ घालून येईल, गुरुवारी सायली दिवसभर अस्वस्थ होती. तिने अनेकदा आरशात पाहिले, कोणता ड्रेस घालावा याचा विचार केला. तिचे मन वेगवेगळ्या शक्यतांचा विचार करत होते. तो कदाचित एखादा खूप वयस्कर माणूस असेल किंवा तिच्याच वयाचा, पण पूर्णपणे अनोळखी. कदाचित तो तिच्याच गॅलरीतला कुणीतरी असेल, ज्यांना तिने कधीच पाहिलं नाही किंवा लक्षात घेतले नाही. तिने तिच्या मैत्रिणीला मानसीला कॅफेजवळच्या एका दुकानात थांबायला सांगितलं, जेणेकरून काही अनपेक्षित घडण्यास तिला मदत मिळेल. तिच्या मनात हजारो विचार घोळत होते, पण तिला हे गूढ उलगडायचेच होते. संध्याकाळी सात वाजता सायली कॅफेमध्ये पोहोचली. तिने हिरव्या रंगाचा स्कार्फ घातला होता. कॅफेमध्ये नेहमीप्रमाणे वर्दळ होती. तिने पाहिले की एका कोपऱ्यात खिडकीजवळ एकच व्यक्ती निळा गुलाब घेऊन बसला होता. तो चेहरा तिच्या ओळखीचा होता, खूप ओळखीचा, पण या भूमिकेत त्याला पाहणे तिच्या कल्पनेतही नव्हते. तो होता अभिषेक, तिचा सर्वात जुना आणि जवळचा मित्र, जो नेहमीच तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला होता. अभिषेक, जो स्वतः एक प्रसिद्ध लेखक होता, त्याच्या कथामध्ये आणि कवितांमध्ये भावनांना इतके सुंदर गुंफायचा की वाचणारा त्यात हरवून जायचा. पण तोच तिचा अनोळखी कवी कवी असेल अशी तिने कधीच कल्पना केली नव्हती. सायलीला पाहताच अभिषेकच्या चेहऱ्यावर एक गोड लाजरे हास्य उमटले. तो उठला आणि तिच्या दिशेने हळूच चालत आला. "सायली, मला माहीत होतं की तू मला ओळखणार नाहीस," तो हळू आवाजात म्हणाला. "मला तुला भेटण्याची खूप इच्छा होती, पण भीती वाटत होती की मी माझ्या भावना व्यक्त केल्या तर आपली मैत्री तुटेल. मी तुला खूप आधीपासून प्रेम करतो, पण तुला सांगायची हिंमत झाली नाही. तुझ्या चित्रामधून मला तुला अधिक खोलवर समजून घेता आलं आणि त्यातूनच माझे प्रेम वाढत गेले. तुला हे सर्व गुप्तपणे सांगताना एक वेगळीच मजा आली आणि मला खात्री होती की यामुळे तू माझ्यापर्यंत येशील." तो पुढे म्हणाला, "तुझ्या माझी स्वप्नभूमी चित्राबद्दल ए ते एकदा तुझ्या स्टुडिओत होते तेव्हा मी पाहिलं होतं. मला तेव्हाच वाटलं की हे तुझे सर्वात खाजगी स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी मला तुला मदत करायची आहे. अभिषेकने तिच्यासाठी एक खुर्ची ओढली आणि ते दोघे बसले. सायलीला विश्वासच बसेना. तिचा सर्वात जवळचा मित्रच तिच्या स्वप्नाचा कवी होता. तिच्या मनात कोणताही संशय नव्हता, फक्त प्रेम होतं आणि एक अद्भुत समाधान.
तिच्या तिच्या डोळ्यातील उत्कंठा आता एक गोड सत्यात बदलली होती. तिने अभिषेकचा हात हातात घेतला. त्या दोन हाताच्या स्पर्शामध्ये अनेक वर्षाची मैत्री, गुपित प्रेम आणि एका नवीन प्रवासाची सुरुवात होती. त्या रात्री रंगरेषाच्या दारावर नवीन प्रेमाचा रंग चढला होता, जो कायमचा टिकणारा होता. सायलीला तिचा अनोळखी कवी मिळाला होता, जो तिच्या अगदी जवळ होता, पण ज्याला तिने कधीच ओळखलं नव्हतं. त्याच्या प्रेमाने प्रेमाचे अदृश्य धागे आता दृश्यात्मक झाले होते. एका कवीच्या शब्दात आणि एका चित्रकाराच्या रंगात कायमचे गुंफले गेले होते. <clears throat> तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन अर्थपूर्ण मजेशीर कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.